मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पाथर्डी फाटा परिसरामध्ये नव्यानं झालेल्या एका व्यावसायिक बिल्डिंगमध्ये लिफ्ट अचानकपणे बंद पडल्यामुळे एकच गोंधळ उडाला. लिफ्टमध्ये लहान मुलांसह काही महिला आणि नागरिक होते. एका कार्यक्रमाच्या दरम्यान हा प्रकार घडलाय. क्षमतेपेक्षा जास्त वजन झाल्यानं लिफ्ट बंद पडली. मात्र अचानक घडलेल्या या प्रकारामुळे मोठा गोंधळ उडाला. लिफ्ट एका मजल्यावरनं दुसऱ्या मजल्यावरती जात असताना मध्येच अडकल्यानं त्यामध्ये असलेल्या दहा ते बारा व्यक्तींचा जीव टांगणीला लागला होता. यावेळी प्रसंगावधान राखत लिफ्टमधील लहान मुलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. एकंदरीत या घटनेवरनं लिफ्टचे सेन्सर कार्यान्वित होते की नाही हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.